तर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
सर्वप्रथम स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत ताईंना आलेला अनुभव. ताईंच्या शब्दात ऐकणार आहोत. ताई सांगतात, मी पुण्याची रहिवाशी आहे. माझे नाव कोमल पवार. मला स्वामींचा आलेला अनुभव हा खूपच चांगला आणि अशक्य हे शक्य करतील स्वामी या ओळीचा खरंच म्हणजे प्रचिती आणणारा असा हा मला आलेला अनुभव आहे. मला वाटलं सुद्धा नव्हतं की खरंच स्वामी माझी इच्छा पूर्ण करतील. गावी आमच्या घरासमोर स्वामींचा मठ होता, पण मी एवढे काय मानत नव्हते. आमच्या लग्नाला 3 वर्ष झाले तेव्हा मला पहिला मुलगा झाला आणि मला खूप त्रास झाला आणि डिलेवरीसाठी खूप त्रास झाला आणि डॉक्टरांना मला दुसरं बाळ होणार नाही असे सांगितले होते. पण म्हणतात ना, स्वामींना जर आपला हात पकडायचाच असेल तर ते आपल्याला कसेही करून सेवेमध्ये आणतातच. तसंच काही या ताईंसोबत झाले. ताई सांगतात, माझा मुलगा 4 वर्षाचा झाल्यावर पुन्हा मला वाटत होतं की माझ्या मुलाला सोबत आणखीन एक तरी भाऊ म्हणजे मुलगी किंवा मुलगा हवा, कारण ताईंच्या जावेला सुद्धा एक मुलगी व मुलगा होता, पण ते त्यांच्याशी, ताईंशी, ताईच्या मुलांशी बोलत नसत. माझ्यानंतर माझ्या मुलाला कोणाचाच आधार नाही किंवा एक बहीण तरी असली पाहिजे, काही ना असेना पण मला एक मुलगी हवीच आहे असे त्या ताई त्यांच्या मिस्टरांना बोलत होत्या. पण ते नको रिस्क घ्यायची, डॉक्टरांनी दुसऱ्याच बाळाची रिस्क घेऊ नका असे सांगितले आहे, मग कशासाठी? एका दिवशी माझ्या आईकडे मी गेले तेव्हा तिथे माझी मैत्रीणसुद्धा आली होती. मग आम्ही दोघे बोलत बसलो तेव्हा ती बोलली, तुला किती मुले आहेत? तेव्हा मी तिला सांगितले, मला एकच मुलगा आहे, पण माझी इच्छा आहे की आणखीन एक मुलगीच हवी आहे, असं हवी आहे, पण डॉक्टरांनी सांगितलं आहे की दुसरी प्रेग्नेन्सी ठेवू नका, तुम्ही खूप हवी आहे, पण डॉक्टरांनी सांगितलं आहे दुसरी प्रेग्नेन्सी ठेवू नका, तुम्हाला खूप प्रॉब्लेम येईल. तेव्हा ताईंची मैत्रीण बोलली, अगं तू स्वामींची सेवा कर, नक्कीच स्वामी तुझी इच्छा पूर्ण करतील. तेव्हा मी तिला बोलले, अगं स्वामींची सेवा कशी करायची? गावी आमच्या दारासमोर स्वामींचा मंदिर, पण कधी आरतीला सुद्धा गेले नाही. एक वेळेस सासूबाईंसोबत गेले होते, ते सुद्धा पाया पडले आणि लगेच घरी आले. तेव्हा मी बोलले, तू स्वामींची दररोज 11, तेव्हा मैत्रीण बोलली की तू स्वामींचे दररोज 11 माळी जप आणि स्वामी समर्थ सारामृत याचे 3 अध्याय वाचन कर, नक्कीच स्वामी महाराज तुझी इच्छा पूर्ण करतील. मग तेव्हापासून मी स्वामी सेवेला सुरुवात केली आणि मी स्वामींवर विश्वास ठेवून सेवा करतच राहिले. मला माझा मोठा मुलगा 12 वर्षाचा झाल्यावर प्रेग्नेन्सी राहिली. म्हणतात ना, अशक्य हे शक्य करतील स्वामी, आणि तसेच घडलं. मला 12 वर्षानंतर बाळ झालं आणि मी स्वामींना फक्त मला मुलगीच हवी म्हणूनच बोलत होते आणि स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. मला मुलगी झाली. ताई बोलतात, तेव्हापासून मी स्वामी महाराजांना मनापासून सेवा करत आहे आणि करतच राहणार आहे. बघा स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांनी ताईंना किती छान अनुभव दिलेला आहे आणि महाराजांनी ताईंना कशा प्रकारे सेवेमध्ये आणलं हे सुद्धा आपण आज पाहिलं. श्री स्वामी समर्थ. ज्यांना कुणाला अनुभव सांगायचा असेल त्यांनी या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.